नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, सागर हा ॲडव्होकेट सबनीस यांना फोन करतो आणि म्हणतो, मी तुम्हाला एका दुकानदाराचा नंबर पाठवला आहे, त्यांच्याजवळ जे C C T V footage मिळणार आहे ते तुमच्याकडे घ्या, बाकी कोणाकडेही जायला नको आणि फुटेज हातात आलं की मला भेटा. असं करून सागर फोन कट करतो आणि मनाशीच म्हणतो, मी चुकतोय, मला सगळं कळतंय, पण माझ्याकडे पर्याय नाही आहे मुक्ता, प्लीज मला माफ करा. त्यानंतर सागर हा मुक्ताच्या आईंना भेटण्यासाठी आलेला असतो. मात्र मुक्ताच्या आई आराम करत असतात आणि मुक्ताच्या आईची ती अवस्था पाहून सागरलाही खूप वाईट वाटत असतं. त्या आराम करत असतात म्हणून सागर निघत असतो. त्याचवेळी मुक्ताची आई आवाज देतात सागरला, तर सागर बोलतो, अहो आई तुम्ही आराम करा. त्या उठण्याचा प्रयत्न करत असतात तर सागर बोलू लागतो, आई तुम्ही उठू नका, आराम करा, तुम्ही ठीक आहात ना? आणि तुम्हाला जर काही औषधं काही पाणी हवं असेल तर मला सांगा, पण तुम्हाला आरामाची गरज आहे. मुक्ताची आई म्हणतात, आयुष्यात केला नसेल तेवढा आराम करते आहे. सागर हा मुक्ताच्या आईला म्हणतो, आई तुम्हाला जर काही हवं असेल ना तर मला नक्की सांगा. मुक्ताची आई म्हणते, काय हवं आहे ते द्याल का तुम्ही? सागर म्हणतो, आई बोला तरी, मी नक्की देईन तुम्हाला. सागरला मुक्ताची आई म्हणते, हात हवा आहे. सागर हात पुढे करताच मुक्ताची आई आपल्या दोन्ही हात सागरच्या हातावर ठेवत म्हणतात, मनापासून thank you, तुम्ही नसता तर माझं काय झालं असतं. आज तुम्ही त्या ठिकाणी आलात म्हणून माझा जीव वाचला. सागर म्हणतो, आई अहो तुमच्या स्वामींनीच पाठवलं असं समजा ना. मुक्ताची आई म्हणते, अगदीच स्वामी आहेत म्हणून सगळं काही आहे, त्यांनीच पाठवलं असंच समजायचं. तुमच्या रूपाने माझे स्वामीच मला वाचवण्यासाठी आलेत, पण खरंच मी तुमचे उपकार कधीच विसरू शकत नाही, मनापासून thank you. सागर म्हणतो, नाही आई असं कधीच बोलू नका. मुक्ताची आई म्हणते, मला आठवतंय थोडंफार, खूप ऊन होतं, मी मध्येच थांबली होती, त्यात मला चक्कर आली आणि एका गाडीने मला धडक दिली आणि तो थांबला पण नाही. मला तर कमाल वाटली त्या माणसाची. म्हणजे आता तर असं वाटायला लागलं आहे, आपल्याला जरी गाडी चालवता येत नसेल ना तरी आपल्याकडे लायसन वाटतात असंच वाटतंय. तर मुक्ताच्या आईचं हे बोलणं ऐकून सागरला आदित्यचं बोलणं आठवतं की आदित्य म्हणतो की पप्पा ती गाडी मीच चालवत होतो आणि माझ्याचमुळे ॲक्सिडेंट झाला आहे. हे सगळं आठवून सागरला खूप वाईट वाटत असतं आणि मुक्ताच्या आईलाही त्या माणसाबद्दलची खूप राग आलेला असतो. तर सागर हे सगळा विचार करत असताना मुक्ताची आई सागरला म्हणते, सागरराव अहो काय झालंय, तुम्ही एवढं अपसेट का आहात? सागर बोलतो, नाही आई काहीच नाही, पण आई तुम्हाला मी एक विचारू का? मुक्ताची आई म्हणते, विचारा ना. तर सागर हा मुक्ताच्या आईला म्हणतो, आई जर एखाद्याकडून चूक झाली असेल, त्याला करायचं ते नव्हतं, पण नकळतपणे जर त्यांच्याकडून ही चूक झाली असेल आणि आपल्याला माहीत आहे काय झालं ते, पण आपण दुसऱ्याला सांगू शकत नाही, मग आपण काय करावं? तर मुक्ताची आई म्हणते, अहो तुम्ही किती गोंधळलात, तुमचा तर गोंधळ उडाला आहे, नक्की काय झालं मला नाही माहिती.
पण मी तुम्हाला मला जेवढं कळतं त्यातलं एक सांगते की खोटं बोलण्याने एखाद्याचं भलं होत असेल तर ते खोटं खोटं राहतच नाही. हे ऐकून सागर मुक्ताच्या आईला बोलतो, thank you आई, तुम्ही मला जो काही सल्ला दिला त्यासाठी खरंच thank you. मुक्ताची आई म्हणते, नक्की काय झालं आहे सागरराव? सागर बोलतो, नाही काहीच नाही आई, मी आलोच. असं बोलून सागर तिथून निघून जातो. तर मुक्ताच्या आईलाही खूप टेन्शन आलेलं असतं. नक्की सागरच्या मनात एवढा गोंधळ का उडालाय याचा तेही विचार करू लागतात. तर सागरही खूप घाबरून गेलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कार्तिक हा सावनीला म्हणतो, वा वा सावनी, म्हणूनच तर तुला सावनी म्हणतात. अगं तू सावनी एवढी छान प्लॅन करतेस ना, म्हणजे आता असं होणार की स्टेअरिंग आधीच्या हातात आणि ड्राईव्ह तर तूच करणार, म्हणजे समोर त्याचं प्यादं जगणार नाही आणि आपला वजीरही मरणार नाही. मुक सावनी म्हणते, अरे पण मी सांगितलंच नव्हतं आदित्यला गाडी चालवायला आणि ते ॲक्सिडेंट करायला, पण ते चुकून सगळं काही घडून गेलं आहे आणि आता चूक झालीच आहे तर आपल्या काही आयुष्यातल्या गोष्टी आपण करेक्ट करायला काहीच हरकत नाही. एखाद्या राजाचा जीव जसा पोपटात अडकलेला असतो तसाच सागरचा जीव आदित्यमध्ये आहे. त्यामुळे सागर आदित्यला वाचवायला कोणत्याही थराला जाऊ शकतो. अगदी व्या यावेळीसुद्धा तो कोणत्याही थराला जाणार. मुक्ताच्या आईचा ॲक्सिडेंट आदित्यने केला आहे हे सतत तो मुक्तापासून लपवत राहील आणि मुक्ताचा तर विश्वास आहे सागरवर आणि तोच तिचा सागर पुन्हा एकदा मुक्ताचा विश्वासघात करणार. तर सावनीला कार्तिक म्हणू लागतो, वा कमाल सावनी, आजपासून याच गोष्टीसाठी आणि याच प्लॅनसाठी मी तुझा शिष्य बनायलाही तयार आहे. सावनी कार्तिकला म्हणते, आजपर्यंत सागरने मला खूप त्रास दिला, त्याला जे हवं ते माझ्याकडून त्याने करून घेतलं, पण यापुढे नाही. आता ही माझी वेळ आहे, मी सांगेन तसंच सागरला वागावं लागेल आणि तेच करावं लागेल. आदित्य माझी तलवार आणि आदित्यच माझी ढाल. आता तीच पुढे करून मी वारही करणार सागरवर आणि माझा बचावही करणार. सावनीने केलेला प्लॅन कार्तिकला आवडलेला असतो. कार्तिक म्हणतो, तुझा प्लॅन तर मला खूप आवडला आहे, हे सगळं काही ठीक आहे, पण सगळं करताना सांभाळून कर, कारण मुक्ता आणि सागर एखाद्याच्या मागे लागले तर ते शेवटपर्यंत थांबत नाहीत. सत्य शोधल्याशिवाय ते शांत बसत नाहीत. त्यामुळे जे करशील ते सांभाळून कर. सावनी म्हणते, त्याची काळजी तू नको करूस, कारण आता सगळं काही मी नीटच करणार आहे आणि हे प्लॅनसुद्धा मीच जिंकणार आहे. आता सागर आणि मुक्ताची वेळ भरली आहे आणि आता माझी वेळ सुरू झाली आहे. सावनीने खूप मोठा प्लॅन केलेला असतो आणि त्या प्लॅनमुळे ती खूप खुश असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, इंद्राताई जेवणाची तयारी करत असतात. त्याचवेळी त्यांनी भाजीचं पातेलं टेबलवर ठेवलेलं असतं आणि ते खूप कडेला असल्यामुळे मुक्ता ते मध्ये ठेवण्यासाठी हात लावून उचलते. त्याचवेळी ते गरम असल्यामुळे मुक्ताच्या हाताला चटका लागतो. सागर आणि बापू धावतच येतात आणि मुक्ताला म्हणतात, काय झालंय सुनबाई?
तर मुक्ता म्हणते काही नाही, हे पातेलं जरा कडेला होतं, मला वाटलं पडेल आणि म्हणूनच ते मी मध्ये ठेवायला गेले, पण खूपच गरम होतं आणि त्यामुळेच माझा हात भाजला. तर सागर हा बर्फ घेऊन मुक्ताच्या हाताला लावत असतो. तर इंद्राताई म्हणू लागतात, मी काय तुला या कढईला हात लावायला सांगितला नव्हता, मी ती कढई ठेवून झाकण आणण्यासाठी गेले होते, पण तुला हात लावायची काही गरज नव्हती. तर मुक्ता म्हणते नाही मम्मी, ते पडलं असतं असं मला वाटायला लागलं म्हणूनच मी हात लावला. तर मुक्ताला इंद्राताई म्हणू लागतात हो, पण आता ते सगळं राहून देत, पण आता मी तुला चटका दिला म्हणून तुम्हाला जेलमध्ये तर टाकणार नाही ना, बघ बाया. तर मुक्ता म्हणते अहो मी असं का करेन सांगा ना. तर मुक्ताला इंद्राताई बोलू लागतात अगं तू काहीही करू शकतेस, आता तर तू जावयालाही जेलमध्ये टाकण्यासाठी अजून काहीतरी प्लॅन करतेस, आता तर माझा नंबर लागणारच ना. मला खरंच हा विचार पडतो की कधी पण तू माझ्यावर कोणतेही आरोप लावशील आणि मला तू जेलमध्ये टाकशील, त्यापेक्षा नाही नाही हां, पण मी हे काही मुद्दाम केलं नाही आहे. आणि म्हणतात काय गं सुनबाई, तुझ्यासोबत स्वाती कधी वाईट वागली का? मग तू का तिच्याशी एवढी वाईट वागतेस? तुझ्यासारखी खोटारडी बाई मी आजपर्यंत कधीच पाहिली नाही. तर सागर म्हणू लागतो गप्प बस नाही, काय चाललंय तुझं हे? तर इंद्राताई म्हणतात काय तर म्हणे कार्तिकने हिच्यावर जबरदस्ती केली आणि आता तर म्हणते माझ्या आईचा ॲक्सिडेंट कार्तिकनेच केलं. खरंच आता तर पाणी डोक्यावरून जायला लागलंय, आता एकतर ही तरी या घरामध्ये राहील नाहीतर मी तरी. तर इंद्राताईंना बापू म्हणतात अगं इंद्रे तू काय बोलतेस कळतं का तुला? तर इंद्राताई बोलतात हो, आता तरी सगळ्यांवरच आरोप लावते ना, पहिला सागरवर, त्यानंतर लकी, त्यानंतर आता जावई, आता माझा नंबर कधी लागेल हे सांगता येत नाही ना, म्हणूनच म्हटलं की आता घर सोडून जावं म्हणजे हिला रान मोकळं. सागर आणि बापू इंद्राताईंना शांत करत म्हणतात अगं इंद्रे तू अशी का बोलतेस आणि प्रत्येक वेळी तू सुनबाईलाच धारेवर का धरतेस? तू सकाळी उठल्यापासून हेच ठरवतेस का आता सकाळी उठल्यावर सुनबाईला काय काय टोमणे मारायचे हेच ठरवत असतेस का? तर मुक्ताला मात्र खूप वाईट वाटत असतं. दुसरीकडे पाहायला मिळतं मिहिरा डॉक्टरांना फोन करून माधवी गोखले यांचे रिपोर्ट विचारत असतो आणि मिहिकाला मात्र खूप काळजी वाटू लागलेली असते. तर मिहीर बोलतो अगं काळजी करू नकोस, मावशीचे रिपोर्ट अगदी नॉर्मल असतील. तर मिहिका म्हणते नाही, मला त्याची काळजी नाही वाटत आहे, तर तुझी वागणूक पाहून. तर मिहीर म्हणतो काय झालंय, माझी काही चूक झाली आहे का? तर मिहिका बोलते नाही रे, तू तर कुठेच चुकला नाही आहेस, आज तर मला तुझं कौतुक करावंसं वाटतंय, एवढं सगळं होऊनसुद्धा तू किती काळजी करतोयस रे. मावशीने आपला साखरपुडा मोडला आणि तो मनात राग ठेवून एखादा व्यक्ती मावशीला बघायला सुद्धा आला नसता, पण तू तू किती काय करतोयस. तुझ्या कॅरेक्टरवर मावशीने शंका घेतली, तुझ्या कॅरेक्टरवर बोट ठेवलं, तरीसुद्धा तू मावशीसाठी सगळं काही करत आहेस. तर मिहीर बोलतो अगं ज्याप्रमाणे ती तुझी मावशी आहे त्याप्रमाणे माझीही मावशी आहे ना, मग मी करणारच ना. आणि तसं पण मावशीने जे काही सांगितलं ते सुद्धा खरंच आहे ना, सावनी माझी बहीण आहे त्यामुळे मावशी असं बोलूच शकतात.
तर मिहिका बोलते, जिजू आणि ताईने आपल्या दोघांमध्ये सगळे काही दोष सांगितले, पण आज आपल्यावर जो प्रसंग आला आहे ना तो खूप वेगळाच आहे. पण या प्रसंगामध्ये सुद्धा तू माझी साथ नाही सोडलीस, तू मला कायम सपोर्ट केलास आणि आजही खरंच मी खूप लक्की आहे. आणि मिहिका मिहीरबद्दल भरभरून बोलत असते. तर मिहीर बोलतो, खरंच तू अशी ज्यावेळी भरभरून बोलतेस ना तर तुझे डोळे चमकतात, पण माझं एवढं कौतुक करायची काहीच गरज नाही, मी असं काही मोठं केलं नाही आणि तसंसुद्धा मला मावशीला इम्प्रेस करायचं नाही आहे, तर हे दादूसने माझ्यावर केलेले संस्कार आणि माझंही तुझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवर प्रेम आहे, तुझ्या ताईवर, मावशीवर, बोक्यावर, सर्वांवर, त्यामुळे अजिबात काळजी करू नकोस. तर मिहिका बोलते, आता खाली जाऊन ज्यूस किंवा नारळ पाणी घेऊन ये माझ्यासाठी आणि मावशीसाठी. तर मिहीर म्हणतो माझ्यासाठी? तर मिहिका बोलते, मग तुझ्यासाठी वेगळा आण. तर मिहीर बोलतो, तू अजिबातच रोमॅन्टिक नाही या, असं बोलून तो निघून जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आदित्य खूप रडत असतो. तर सावनी येताच आदित्य म्हणतो, मम्मा प्लीज प्लीज मला जेलमध्ये नको पाठवूस, मला जेलमध्ये नाही जायचं आहे, कारण हे सगळं काही मुद्दामहून नाही केलं आहे, माझ्या हातून चुकून झालं आहे, प्लीज मम्मा मला जेलमध्ये नको पाठवूस. तर सावनी त्याला म्हणू लागते, अरे तू अजिबात घाबरू नकोस आणि रडू तर नकोस, तुझा तुझ्या सागर पप्पांवर विश्वास आहे ना, ते तुला काही होऊ देणार नाही. आदित्य सावनीला म्हणतो, पण त्या माधवी मॅम त्या तर त्यांच्या दुसऱ्या वाईफच्या मम्मी आहेत ना, मग त्यांचं ऐकून पप्पांनी मला जेलमध्ये टाकलं तर? सावनी म्हणते, नाही, सागर असा काही करणार नाही, कारण त्याचा तुझ्यावर खूप जीव आहे, पण आता तू मला एक प्रॉमिस कर बघू. तर आदित्य प्रॉमिस करत म्हणतो, मम्मा मी यापुढे गाडीला कधीही हात लावणार नाही. सावनी म्हणते, नाही रे, ते मी तुला सांगतच नाही आहे, पण तू गाडी चालवत होतास ते तू कोणालाही सांगणार नाही. आदित्य म्हणतो, नाही मम्मा, मी कोणालाही सांगणार नाही. तर सावनी म्हणते, तू जर तसं केलंस तर तुला कोणीही वाचवू शकणार नाही, ना तुझा सागर पप्पा ना मी. आता मी आणि सागर पप्पा मिळूनच हे सगळं काही हँडल करू, तू नको घाबरूस, तू आराम कर बघू, असं बोलून आदित्यला आराम करायला सांगते. सावनी मनाशीच म्हणते, सॉरी बेबी, मला माफ कर, पण आता विचार सुचलाच आहे तर मी वे वाया का घालवू ना, कारण आता सागर आणि मुक्ताला वेगळं करण्यासाठी माझ्याजवळ हाच प्लॅन आहे आणि तुला त्रास थोडा होईल, मला माफ कर, पण त्यांची जोडी तोडण्यासाठी मला हे सगळं करावं लागणारच, तरच तू, मी, सई, हर्ष एकत्र येऊ शकतो आणि मग आपली कंप्लीट फॅमिली होऊ शकते. तर दुसरीकडे इंद्राताई या मुक्ताला म्हणतात, आता तर तुझ्या बहिणीलासुद्धा याच घरचा निवर नवरा मिळाला आहे, म्हणजे तुम्ही दोघेही बहिणी मिळून आता आमच्या डोक्यावर नाचणार, पण बाय आमचं हे घर मोडू नका. तर मुक्ता म्हणते, मम्मी मी तुम्हाला असं का करेन सांगा ना. तर मुक्ताला इंद्राताई म्हणतात, अगं का, कार्तिक आला होता तर तिला स्वातीला भेटायला दिलं नाहीस, शेवटी काय त्या दोघांचा संसार तूच मोडलास. लकी तो तर घरी जेवतच नाही, तो म्हणतो मम्मी मी पिऊन आहे, मग साहेबाच्या घरी कसा जेवू, कोमल तर घरी थांबतच नाही. एक एक म्हणता म्हणता माझी सगळी पोरं तुझ्यामुळे लांब गेली आणि आता तर अशी बोंब करतेस की तुझ्या आईचा ॲक्सिडेंट कार्तिकने केला आहे, म्हणजे आता त्यालाही जेलमध्ये तू टाकणार आहेस आणि माझी जर कधी चूक झाली तर मलाही जेलमध्ये तू टाकणार आहेस, पण नाही, त्यापेक्षा नाहीच, मी असं या घरात राहणारच नाही. तर सागर म्हणतो, मम्मी आता शांत होशील का, यात त्यांची काही चूक नाही, माझाच गैरसमज झाला होता, त्यामुळे तू घर सोडून जाण्याबद्दल कधीच बोलणार नाहीस, हवं तर मी स्वातीची माफी मागतो.
इंद्राताई सागरला म्हणतात, तुझ्या नशिबात बायकोचं सुख नाही आणि माझ्या नशिबात सुनेचं सुख नाही, पण हो एक लक्षात ठेव, मी माझी बॅग भरून ठेवली आहे, तुम्ही काळजी करू नका. ज्यावेळी माझ्यावर ही आरोप करील त्या दिवशी मी मामाकडे निघून जाईन, मग तू तुझ्या बायकोला घेऊन बस इथे. असं बोलून इंद्राताई तिथून रागाने निघून जातात. तर बापू मुक्ताला आणि सागरला सावरतात. तर सागर मनाशीच म्हणतो, मुक्ता मला माफ करा, नेहमीच माझ्यामुळे तुम्ही अडचणीत येता आणि नेहमीच माझ्यामुळे तुम्हाला सगळ्यांचं ऐकून घ्यावं लागतं, खरंच मला माफ करा. मुक्ताला या सगळ्या गोष्टीचं खूप वाईट वाटलेलं असतं. तर पुढील भागात पाहायला मिळतं, मुक्ताही सागरला विचारते कोणाचा फोन होता? तर मुक्ताला सागर म्हणतो मिहीरचा, मिहीरचा फोन होता. तेवढ्यातच मुक्ताही सागरसाठी जेवण घेऊन आलेली असते. तर सावनीने सागरला मेसेज केलेला असतो. त्याचवेळी मुक्ता पाहते तर सावनीचा मेसेज असतो. तर मुक्ता मनाशीच म्हणते, सागर जर सावनीशी बोलले असतील तर ते माझ्याशी खोटं का बोलतायत, मला का नाही सांगत आहेत, त्यांनी मला मिहीरचा फोन आहे असं का सांगितलं, मी त्यांना डायरेक्टच विचारते. असं बोलून ती सागरला म्हणते, मी तुम्हाला डायरेक्ट विचारते सागर, सावनीचा फोन असून तुम्ही मला मिहीरचा आहे असं का म्हणालात? सागरला हे ऐकून धक्का बसतो. सागर काहीच बोलत नाही. तर मुक्ता म्हणते, सागर तुम्ही माझ्याशी खोटं का बोललात? सागर मात्र शांतच असतो. आता मुक्ताच्या ह्या प्रश्नावर सागर काय उत्तर देईल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.